सगळ्यांना एकच उत्सुकता असती की हे पहिलं पान आहे तर मग शेवटचं पान कोणतं? आज आपण पाहूया गणितातील अगदी शेवटचं पान, गोष्टीतील गणित. यशच्या घरी रमा आणि आणखीन पाच मुले खेळायला जमली होती बरं का. म्हणजे एकूण किती मुले झाली? रमा आणि अजून एक पाच, रमा एक आणि पाच, पाच आणि एकची बेरीज सहा, सहा मुले होती. यशचा सुरेश मामा गावाहून आला होता. त्याने मुलांना ग्रीक राजासारखा मुकुट करायला शिकवले. कार्ड पेपरची पट्टी घेऊन तिच्यावर तिरक्या रेषांची नागमोडी काढली. अशी हो का, zig zag zig zag zig zag zig zag. दिसलं तुम्हाला? हे हो का असं, हे असं zig zag zig zag zig zag zig, वर खाली वर खाली वर खाली वर खाली वर खाली, हे असे झिग झॅग त्यानं पट्टी काढायला लावली. आणि नंतर काय केलं, नागमोडीवर कापून त्यानं दोन भाग केले. आता ह्या नागमोडीवर इथं कात्री ठेवली आहे बघा, इथं इथं कात्रीतून कुर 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 इकडं कापलं, पुन्हा कुर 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 इथं कापलं, पुन्हा कुर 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 इकडं, कुर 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 इकडं, कुर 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 इकडं असं कापलं. मग असं कापत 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 इथपर्यंत कापलं आणि दोन भाग केले, वरची पट्टी वर, खालची पट्टी खाली. मुलांनी एकेका भागावर मनाप्रमाणे चित्र काढून रंगवले. खालच्या पट्टीला असं रंगवलं आणि वरच्या पट्टीला असं रंगवलं की रे. नंतर सुरेश मामानं स्टेपल पिन लावून मुकुट बनवून दिला. असं त्याला गोल केलं आणि स्टॅपलर मारलं की याचा एक मुकुट झाला, आणि असं गोल करून स्टॅपलर मारलं की हे एक मुकुट झाला. किती छान. आणि एक पट्टीतून दोन मुकुट तयार होतात, तर किती पट्ट्या लागल्या? सर्व मुलांनी मुकुट घातल्यावर उरलेला मुकुट मुलांनी मामाच्या डोक्यावर घातला. किती मुलं होते रे? सहा. एका पट्टीत दोन मुकुट झाले, मग किती पट्ट्या लागल्या असतील त्यांना? तीन पट्ट्या. तीन दोन्ही सहा. आणि मग तीन पट्ट्या लागल्या आणि शेवटी अजून एक मोठी पट्टीची होती, त्या मोठ्या पट्टीचा मुकुट करून मुलांनी सुरेश मामाच्या डोक्यावर घातला. पुढं पहा, रमा म्हणाली, आपण गोल चकतीच्या लहान टोप्या आपल्या बोटावर बसवतील अशा तयार केल्या. तेव्हा एका चकतीच्या तीन टोप्या झाल्या. आता प्रत्येकाच्या एका हाताच्या बोटासाठी टोप्या करू. मग सात मुलांच्या बोटासाठी किती टोप्या लागतील? आता सात मुलं आहेत का?
अरे बरोबर आहे की रे, यशच्या घरी रमा आणि अजून एक पाच मुलं झाली म्हणजे सात जण झाले की रे आपलं चुकलं. <coughs> बापरे, अरे अरे यशचं घर होतं ना, रमा आणि पाच म्हणजे पाच आणि एक रमा सहा आणि यश एक सात, म्हणजे सुरेश मामा एक आठ, आठ जण आले म्हणजे ह्याच्या टोप्याच्या किती पट्ट्या लागतील? चार. बरोबर आहे, शेवटची पट्टी यश सुरेश मामाला घातली, बरोबर आहे, चार पट्ट्या. मग आता असे गोल बनवायचेत, मग किती लागतील सात जणांसाठी? म्हणजे बघा आता मग यश म्हणाला सोपं आहे, कारण आपल्याला पाचचा पाढा येतो. तेवढ्या लहान टोप्या तयार करायला गोल चकत्या किती हव्या आहेत ते सांगा बरं. मग मग आता एका सात मुलांच्या बोटासाठी किती टोप्या लागतील? एका मुलाला पाच बोटं, मग साता पाचा पस्तीस टोप्या लागतील, एकाच हाताच्या करायच्यात ना, बरोबर आहे. अशा प्रकारे बालमित्रांनो हा भाग पण आपला संपला. मुलांनो आपली दुसरीचा वर्ग झालेला आहे, पण मला विश्वास आहे की तुमच्या सगळ्यांना तीस थाय तीनशेपर्यंत जरी नसले तरी दहापर्यंत तरी मुखपाठ पाढे आहेत, आणि जर नसले तर अगोदर तुम्ही पाठ करा, नंतर पुढचा अभ्यास. धन्यवाद.